निवांतपणा कधी शोधला नाही म्हणून तो मिळाला नाही असं मला आता वाटायला लागलेलं आहे. तेव्हा आज मी मजा करणार आहे बघा. काय करायचं, काय करायचं? म्हणजे आता मला जर मी मजा करायचं ठरवते आहे तरी पण काय मजा करायची मला माहिती नाही आहे. म्हणजे मी डिफाईनच नाही केलं बहुधा की मजा करायची म्हणजे काय आहे. आणि असंच होतं की सुखी व्हायचं म्हणजे काय व्हायचं आहे, नेमकं काय पाहिजे आपल्याला, तर मी सुखी होणार आहे. सुखाची डेफिनेशन, व्याख्या काय आहे माझी, लिहायला लागेल मला काहीतरी, तर लिहायला लागेल तेव्हा कळेल मला की मला काय हवं आहे. आणि असं आयुष्य संपून जातं आणि आपण आपल्याला विचारत नाही की तुला काय पाहिजे. आणि म्हणून म्हणजे प्रश्न माहिती नाही आणि उत्तर शोधत बसतोय आणि त्याच्यामुळे फ्रस्ट्रेशन येतं बहुधा. <laughs> जास्त तात्विक बोलायला सुरुवात केली आहे मी. हां, कारण मी आतल्या आत माझं काय म्हणूया त्याला, आत्म, हां काय हो, आतच माझा संवाद मी सुरू केलेला आहे की काय नेमकं वाटतंय आपल्याला, ह्या क्षणी काय वाटतंय आणि काय केलंय आपल्याला आणि आपले प्रश्न कोणते आहेत, आपल्याला काय शोधायचंय, आपल्याला कशाचा राग येतोय, आपल्याला काय हवं आहे, काय नको आहे आपल्याला, आपल्याला कोणते प्रश्न आहेत आपले, वेगवेगळे प्रश्न, प्रोफेशनल काही प्रश्न आहेत का, काही वैयक्तिक प्रश्न आहेत का, काही शारीरिक प्रश्न आहेत का, हेल्थ रिलेटेड आहेत का, की जीवन जगण्याबद्दलचं काही आहे का, काय आहेत माझे प्रश्न, काय आहेत, तेव्हा मी ते प्रश्नांची आता मी लिहिणार आहे ना. किंवा माझ्या इच्छा काय आहेत, बकेट लिस्ट माझी बनवायला पाहिजे ना मी, माझ्या इच्छा काय आहेत, मला काय करायचं आहे, माझं स्वप्न काय आहे, मला माहिती पाहिजे, तेव्हा मी ते अचीव करू शकेल. तेव्हा मला वाटतं की हां, आता बघा ना, माझी परिस्थिती अशी आहे की मला काय आवडतंय ते मी विसरून गेलेली आहे, माझ्या आवडी विसरून गेलेली आहे, मला कोणती भाजी आवडते विसरून गेलेली आहे, गाण्याचे सूर पण लागेना, गाण्याचे शब्द आठवेना. शांतपणे विचार करायला पाहिजे, मी गाणी पण ऐकायला पाहिजे, गाणीसुद्धा नाही ऐकली जात माझ्याकडून. कितीतरी गोष्टी आहेत आपल्या, आपण करू शकतोय, त्याच्यावर आपण बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे आणि असं शांतपणे विचार केला पाहिजे. आणि हो हो हो, काहीतरी तर आता मला माझ्यासाठी करावं लागणार आहे. आणि मी आता मला वाटतं सुरू करावं, प्रश्न तरी लिहून काढते, म्हणजे उत्तरं शोधेल आणि नंतर मग कोणत्या तरी वळणावर मला कळेल की हां, एवढे माझे प्रश्न होते, एवढे मी उत्तरं माझ्या आयुष्यभर शोधले आणि एवढे शोधायचे राहून गेलेले आहेत. आणि हां, there is a ते नाही का जापनीज टेक्निक आहे ना, तर त्याच्यामध्ये ते इकिबाना आर्ट म्हणून आहे, त्याच्यामध्ये ते म्हणतायत there is a beauty in imperfection.
आहे ना? तर ते इम्परफेक्ट असण्यात सुद्धा, म्हणजे अपूर्णत्वात सुद्धा एक सौंदर्य आहे. आणि ते खरं आहे, अपूर्णत्वात सुद्धा सौंदर्य आहे, ते बघण्याची दृष्टी हवी. पण ते मग ठीक आहे ना, एवढे तर सोडवले, एवढे राहिले, असं काहीतरी मला करावं लागेल असं मला वाटतंय आता. हां, तुम्हाला काय वाटतं? असं एकदा शांतपणे छान एकटे असताना एक स्वगत करून पहा. मला तर हे भन्नाट जग वाटायला लागले उगीचच. मी अहो नेटवर मी काय काय शोधते माहिती आहे का? खूप शोधत असते, मोबाईलमध्ये असते, लॅपटॉप आहे, बरेच गॅजेट्स आहेत माझ्याकडे. नंतर तो पॅड आहे एक नोटपॅडसारखा, आणि बरेच गोष्टी आहेत माझ्याकडे, PC आहेत कितीतरी, बऱ्याच गोष्टी आहेत. पण आत शोधणं कधी झालं नाही, बाहेरच शोधत राहिलो. त्यामुळे कदाचित असा प्रॉब्लेम असेल. आज शोधायला हवं मला काय, कशाचा राग येतोय, मला काय आवडतंय, मला काय छान वाटतंय, कोणत्या क्षणी मला छान वाटतं आहे, कोणत्या क्षणी मला खूप वाईट वाटतं आहे, काय बोलल्यावर मला वाईट वाटतं आहे, कोणते शब्द मला हवे आहेत, कोणते शब्द मला नकोच आहेत, कोणत्या भावना मला हव्या आहेत, कोणत्या भावना मला सुखावतात, कोणत्या भावनांमुळे मी खूप हॅप्पी हॅप्पी होते, आनंदी होते खूप. <laughs> खूप दिवस झाले एवढा हसण्याचे प्रसंगसुद्धा आता मी एकटी एकटी हसते आहे, एकटी एकटी बोलते, एकटी मजा करणार आहे. जाऊ द्या, व्हिडिओ बंद करते, मजा करते आता. येस.